VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
विट्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ. नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. काल लोकनेते कैलासवासी हनुमंतराव पाटील साहेब यांचे नातू नगरसेवक पद्मसिंह पाटील यांनी आपल्या निवडक सहकाऱ्यांसह लोकसभेचे उमेदवार विशाल पाटील यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा जाहीर केला व मिरज पूर्व भागातील आरगबेडग मालगाव या ठिकाणच्या सभेमध्ये स्टेजवरती उपस्थिती दर्शवली. विशाल पाटील यांची भेट घेऊन त्यांना ताकद देणार असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी या प्रचार दौऱ्यांमध्ये माजी आमदार घोरपडे सरकार यांच्यासह विशाल दादांशी विट्यातील मतदानांबाबत चर्चा केली. पद्मसिंह पाटील यांनी आक्रमकरित्या विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेऊन विट्याच्या राजकीय पटलावरती खळबळ उडवून दिली आहे. कैलासवासी लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब यांचे नातू पद्मसिंह पाटील यांचा विटानगरीच्या राजकारणात मोठा दबदबा आहे. एकूणच विटे शहरामध्ये नेत्यांविना अनेक प्रभागातून तरुण युवक, आजी माजी नगरसेवक विशालदादांच्या बरोबर थोड्याच दिवसांमध्ये जाहीरपणे दिसतील आणि त्या दृष्टीने हालचालीही गतिमान झालेल्या आहेत. विशाल पाटील यांना विट्यातून अधिक मताधिक्य देण्याचा निर्णय व्यक्त केला जात आहे. यावेळी दत्तात्रय शिंदे, भवानीनगर, अमोल भिंगारदेवे, शेखर भिंगारदेवे उपस्थित होते. अजय सकटसह VITA EXPRESS news, Vita.